हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तुम्हाला जी पक्षी दाखवायचा होता ती पक्षी सोडून गेला. दिसतं का उडतोय? लय मोठा पक्षी तो. तर हे बघा, ह्याच्यात विहीर आहे इथे. इथं विहीर आहे, पण ती विहीर दिसत नाही. पाण्याने फुल झाले तळ. बघा हे तळ, हे दुसरं तळ आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते जाताना ते दुसरे. हे बघा मित्रांनो, मैत्रिणींनो, चिमण्यांनी घरटं कसं केलं. अगोदर ह्या झाडाला होतं घरटं आणि ते आहे ना पाण्यात बुडले झाड, त्याच्यामुळं कसं त्याचं घरटे बुडून गेली. आणि आता इथं नवीन प्रकारची घरटी बनवले त्यांनी गवताने. आणि त्या बघा चिमण्या किती सुंदर आहेत, पिवळ्या पिवळ्या दिसल्या का? हे बघा सगळ्या कलरमध्ये चिमण्या दिसत्यात बरं का आत्ता सध्या तर. प्रत्येक कलरची चिमणी आहेच. हे बघा कशा आहेत चिमण्या. आणि ते तळं दाखवलेलं मगाचं ते दुसरंच आहे. आणि हे बघा हे दुसरंच तळ आहे, हे इकडे आहे. आणि ते तिकडच्या ते दोन नारळाची झाडं दिसतात का नाही, तिकडं आहे ते तळं दुसरं. तर बघू शकता चिमण्यांचा इथं कालवा चाललाय, किलबिलाट चाललाय नुसता. आणि आता चला आता आपल्या झाडाला बघू, शेवग्याच्या शेंगा आलेत का बघायच्यात. लय दिवस झालं झाडाकडे बघितलंच नाही मी. चल चला तुम्हाला दाखवते शेवग्याच्या झाडाला किती शेंगा लागल्या आहेत, घ्यायसारखे आल्यात का नाहीत आल्यात बघून तरी येऊ आपण. बघा इथं आले तसे शेवग्याची शेंगा दिसल्या का?
ह्या आहेत शेवग्याच्या शेंगा आणि ह्याच्या शेंगा नेहल्या कोणीतरी काढून बहुतेक आज. इथं फांद्या मोडल्यात म्हणजे शेवग्याची शेंगा नेल्या कोणीतरी. शेवग्याचा फांदा पण मधला मोडलाय, कुणी मोडलाय काय माहित. तर हा काही अशा प्रकारच्या शेंगा आल्यात, एक दोन दिवसात काढून न्यावं लागतील. आता एक तर शेंगा नाही त्या कुठे झाडांना, आणि माणसांना दिसल्या हे शेंगा की लगेच घेऊन जातील. हे बघा शेंगा. मी म्हणलं ह्यांना मी शेवग्याची शेंगा घेऊन येते, पण शेवग्याला काही शेंगाच नाहीत घ्यायचं घ्या, लय कवळ्या शेंगा आहेत ह्या, आहेत का कवळे आहेत सगळे. आणि आता सीताफळाच्या झाडाला पण सीताफळ खूप लागलेली आहेत. इथं सीताफळाचं झाड आहे, त्याला पण सीताफळं लय लागलेत. तर चला फ्रेंड, आता आहे ना व्हिडिओ आता स्टॉप करते आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. मी जेवढा होता होईल एवढं रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, का तर व्हिडिओला नाही का लयच गॅप पडतोय. होता होईल एवढं कंटिन्यू व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, छोटा असो मोठा असो पण टाकणार. तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं का नाही की मला पण असा उत्साह येतो लगेच व्हिडिओ टाकायला. तर इथं चालू आहे चिमण्यांचा किलबिलाट. ही पाण्याच्या खड्ड्याच्या कडेने ही झाडं आहे, त्या झाडांना घरटी केलेत. तर हे बघा काही अशी झाडं ती. तर बाय, माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा करा लाईक करा.